शे शेती शेती आणि शेतकऱ्याचा धंदा जो बाधित झालेला आहे तो दोन गोष्टीने झाला आहे. एक अर्थसंकल्पीय तूळ मांडणी आणि त्याच्याबद्दलचं धोरण. तर शे माझं म्हणणं असं आहे की जे या सरकारची मानसिकता जी आहे ही सेंद्रिय शेतीची आहे आणि झिरो बजेट शेतीची आहे. त्याच्यासाठी अनुदान आणि विज्ञानावर आधारित जे शेती आहे त्याची अनुदान कपात हे मागच्या अर्थसंकल्पात आपण पाहिलेलं आहे. मागच्या वर्षी सरकारने जो शेती खर्च कमी केला सरकारी, त्याच्यामधला सगळ्यात मोठा अनुदान कपात जी होती पंधरा हजार कोटीची, ते रासायनिक खतावरची होती. आणि याही वर्षी अशी कोणतं धोरण नाही आहे शेतीच्या बाबतीत की शेतकऱ्याला कुठं प्रोत्साहनपर अनुदानं मिळतील किंवा खतावर सबसिडी मिळतील. तर हे धोरणातील बदलता चुकीचे धोरणं आहे आणि अनुदानातही अर्थसंकल्पात त्याच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळं सरकारने स सरकारने ख रासायनिक खतावरच्या सबसिडी पूर्ववत करावा, एवढंच माझं म्हणणं आहे.